राधानगरी धरण सहासष्ट पूर्णांक एकाहत्तर टक्के भरलं धरण भरण्यास सतरा फूट पाणी कमी राधानगरी धरण परिसरात मुसळधार पाऊस सुरू असून धरण भरण्यास सतरा फूट कमी आहे धरण सहासष्ट पूर्णांक एकाहत्तर टक्के भरला असून गेल्या वर्षापेक्षा यावर्षी सहाशे चौऱ्याण्णव मिलिमीटर पाऊस जास्त असल्याची माहिती भोगावती पाटबंधारे खात्याकडून देण्यात आली आहे राधानगरी धरण परिसरात मुसळधार पाऊस पडत असल्यानं धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ होत आहे

ताज्या बातम्यांसाठी महान करेला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा